यवतमाळ जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी श्रीकांत राऊत. मृद आणि जलसंधारण विभागाच्या गाळमुक्त धरण, गाळमुक्त शिवार आणि नाला खोलीकरण आणि रुंदीकरण या महत्वाकांक्षी योजनांसाठी तयार करण्यात आलेल्या राज्यस्तरीय पोर्टलचं उद्घाटन जागतिक जल दिनानिमित्त पालकमंत्री तथा मृद आणि जलसंधारण मंत्री संजय राठोड यांच्या हस्ते झालं. माती आणि पाणी मानवी जीवनासाठी अतिशय महत्त्वपूर्ण घटक आहे. त्यामुळे माती आणि पाण्याचं संवर्धन अत्यंत महत्वाचं असल्याचं राठोड यावेळी म्हणाले. कार्ला रोड पुसद इथं तालुकास्तरीय पशुपक्षी प्रदर्शन आणि शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. जलसंधारण राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांनी या मेळाव्याचं उद्घाटन केलं. पशुपालन हा अतिशय चांगला आणि नफा मिळवून देणारा जोडधंदा आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या शेतीस पशुपालन, पशुसंवर्धनाची जोड द्यावी आणि यातून चांगलं उत्पादन मिळवावं असं मंत्री इंद्रनील नाईक यावेळी म्हणाले. यवतमाळच्या दारव्हा तालुक्यातील पिंपळखुटा येथील शाहू राहुल जगताप या युवकाची इंडियन नेव्हीत निवड झाली आहे. यानिमित्त पालकमंत्री संजय राठोड यांनी पिंपळखुटी इथं युवकाच्या घरी जाऊन त्याचा सत्कार केला. जिल्ह्यातील युवकांनी शाहूचा आदर्श घेऊन आयुष्यात स्वप्नांना वास्तवाची जोड द्यावी असं त्यांनी याप्रसंगी सांगितलं. यवतमाळच्या पोस्टल मैदानात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची आभार यात्रेच्या निमित्तानं जाहीर सभा झाली. एकनाथ शिंदे म्हणाले, राज्यात सर्वसामान्य जनता, शेतकरी, महिला, तरुण हेच विकासाचे केंद्रबिंदू आहेत. विरोधकांनी कितीही प्रयत्न केले तरी लाडकी बहीण आणि अन्य योजना भविष्यात कधीही बंद होणार नाही. आपल्या 2.5 वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात राज्यातील 5 कोटी लाभार्थ्यांना शासन आपल्या दारी उपक्रमातून विविध योजनांचा लाभ मिळाला. लाडक्या बहिणी लखपती दिदी व्हाव्यात यासाठी त्यांच्याकरता रोजगार उद्योगाच्या नवीन योजना लवकरच सुरू करण्याचं आश्वासन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी दिलं. श्रीरामनवमी शोभायात्रा समितीच्या वतीनं रामनवमी निमित्त जय हिंद चौकातील श्रीराम मंदिरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. पालकमंत्री संजय राठोड, भाजप नेते मदन येरावार आदींनी राम दरबाराचं पूजन केल्यानंतर रामभक्तांनी हातानं रामरथ ओढला. भारतीय संस्कृती, लोकपरंपरा, शक्ती आणि भक्ती यासोबतच विविध सामाजिक विषयांवर प्रबोधन करणाऱ्या 90हून अधिक झाक्यांनी लक्ष वेधलं. सोबतच भूतकोला नृत्य, उज्जैनचं डमरू नृत्य, महाकाली आदी विविध प्रांतातील कलापथक आकर्षक ठरले. यवतमाळकरांनी ठिकठिकाणी शोभायात्रेचं स्वागत केलं. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं यवतमाळमध्ये सामाजिक समता सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं. सप्ताहानिमित्त शिबिर, समता दिंडी आणि विविध उपक्रम आयोजित करण्यात आले. यवतमाळमध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती उत्साहात आणि प्रबोधनात्मक कार्यक्रमांद्वारे साजरी करण्यात आली. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याला पालकमंत्री संजय राठोड, आमदार बाळासाहेब मांगुळकर, जिल्हाधिकारी विकास मीना, जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता आदींनी माल्यार्पण करून आदरांजली वाहिली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर प्राचार्य अशोक उईके यांनी यवतमाळमध्ये बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पमाला अर्पण करून अभिवादन केलं. या ठिकाणी विश्व हिंदू परिषदेच्या लंगर सेवेत त्यांनी प्रसाद वितरण देखील केलं. बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपण नेहमी काहीतरी शिकत राहिलं पाहिजे, आपलं ज्ञान वाढवण्यावर भर दिला पाहिजे असं आवाहन डॉक्टर अशोक उईके यांनी केलं. यवतमाळ जिल्हाधिकारी विकास मीना यांच्या संकल्पनेतून शासन आपल्या मोबाईलवर हा वेगळा उपक्रम सुरू झाला आहे. पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते या उपक्रमाचं उद्घाटन झालं. या उपक्रमाअंतर्गत प्रशासनाच्या वतीनं युट्यूब चॅनल तयार करण्यात आलं आहे.
ज्याद्वारे शेतकऱ्यांना जमिनीची नोंदणी, फेरफार नोंदी, अकृषक परवानगी, विविध दाखले, वनहक्क कायदा, रस्ते संबंधी वाद, जमीन प्रकार, सातबारा, वारस नोंदी आदींसंबंधी माहिती मोबाईलवर उपलब्ध होणार आहे. यात नागरिकांसाठी असलेल्या योजनांचा देखील समावेश आहे. उपविभागीय अधिकारी, तहसीलदार यांनी स्वतः व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती दिली आहे. यवतमाळमध्ये राज्यस्तरीय आदिवासी परधान जमात साहित्य व सांस्कृतिक कला महोत्सवाचं उद्घाटन आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्या हस्ते झालं. यावेळी ज्येष्ठ विचारवंत विनायक तुमराम अध्यक्षस्थानी होते. परधान जातीची संस्कृती परंपरा जोपासली पाहिजे, त्यासाठी चिंता आणि चिंतन करा, अन्यथा परधान जात संपुष्टात येण्याचा धोका मंत्री अशोक उईके यांनी व्यक्त केला. परधान समाजात प्रज्ञावंत कमी नाही. समाजाचे देव, संस्कृती, पेहराव, वाद्य, नृत्य, संगीत काय आहे हे नव्या पिढीपर्यंत पोहोचलं पाहिजे, म्हणून परधान समाजाच्या अस्तित्व आणि अस्मितेसाठी उच्चतम साहित्य निर्माण करावं व परधान समाजाची स्वतंत्र ओळख निर्माण करावी असं आवाहन मंत्री अशोक उईके यांनी केलं. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत यवतमाळ जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी श्रीकांत राऊत आणि वाचक स्वर होता आभाराणी पटवर्धन यांचा.